नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आपण पाहणार आहोत आजच्या हेडलाईन्स. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अंगणवाडी कर्मचारी महिलांना खोटे आश्वासन. अंगणवाडी कर्मचारी महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन व मोर्चा काढला. अंगणवाडी कर्मचारी महिलांनी या अगोदर पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे व संप केले. त्यावेळी पंकजा मुंडे या कामे करत नसल्याने स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मध्ये पडून यांना वाढीव पगार व भाऊबीजेचे मानधन देण्याचे आश्वासन केले होते व तसेच भाऊबीजेला 1500 रुपये ऑनलाईन मानधन मिळेल असे खोटे आश्वासन केले होते. तरी या महिलांना आजपर्यंत एक रुपयाही मिळाला नाही असे त्यांचे म्हणणे आहे. सुरुवातीला त्यांना 1000 रुपये मानधन मिळत होते, त्यांना ते वाढवून 1500 रुपये देतो असे सांगण्यात आले, पण तसे झाले नाही. तरी आम्हाला जुन्या नियमाप्रमाणे आमचा 1000 रुपये मानधन तरी मिळावा अशी यांची मागणी आहे.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस. अरे असल्या सरकारचं करायचं काय? अरे असल्या सरकारचं करायचं काय? अरे असल्या सरकार. सप्टेंबरला आम्ही बेमुदत संप केला होता. त्या संपात आम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी वाढीव मानधनाची वाढीव मानधन देतो असं सांगितलं होतं, परंतु ते अद्याप आम्हाला वाढीव मानधन दिलेलं नाही आणि जो आम्हाला ऑनलाईन मानधन येत आहे तेही वेळेत येत नाही. त्याबद्दल आजचा मोर्चा आणि आजचं हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसंच त्यांनी त्वरित आम्हाला मानधन जो वाढीव मानधन जे वाढवलेलं आहे ते त्वरित मिळावं अशा आमच्या सर्व सेविका मदतनीसांची इच्छा आहे. आम्ही तेवढ्यासाठी तर आज धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. भाऊबीज आम्हाला 2000 रुपये देतो म्हणते, निव्वळ त्यांनी आम्हाला आश्वासन देऊन गाफील ठेवलेलं आहे, परंतु आम्हाला 1000 रुपये वर्षाला भाऊबीज देतात ती सुद्धा या वर्षी आम्हाला त्यांनी दिलेली नाही. या असल्या सरकारचं काय करायचं आम्ही विचार करायला लागलोय. जर या सरकारनं ठोस निर्णय घेऊन आम्हाला ताबडतोब निर्णय दिला नाही वाढीव मानधनाचा व भाऊबीजेचा, तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असं मी आज या संघटनेची तालुका अध्यक्ष या नात्याने जाहीर करते.
ऑक्टोबरपर्यंत आम्ही जो संप आयोजित केला होता संघटनेनं, पूर्ण महाराष्ट्रभर जे संप होते त्यात सगळ्याच संघटनेने सहभाग घेऊन आपलं आंदोलन तीव्र केलं होतं आणि ते आंदोलन मिटत नसल्यामुळं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करून जी वाढीव सेवा ज्येष्ठतेनुसार वाढ व सेविकेंना 1500 रुपये, मदतनीसांना 1000, मिनी अंगणवाडी सेविकेंना 1250 रुपये वाढवलेलं होतं, ते अद्याप त्यांनी दिलेलं नाही. 21 डिसेंबरला कॅबिनेट मंत्र्यांच्या तिथं बैठकीत नागपूरमध्ये अधिवेशनला त्यांचा ठराव झाला असं नुसतं सांगण्यात आलेलं आहे, पण महिला बालकल्याणकडं ती प्रत पण दिलेली नाही आणि त्याचा GR पण निघालेला नाही. 2000 भाऊबीज म्हणून जी जाहीर केली होती, नेहमीप्रमाणे 1000 देत होते, 1000 वाढवलेली, ती काही जिल्ह्यात मिळालेली आहे, काही तालुक्यात मिळालेली आहे. सांगली मिरजला पैकी सांगलीला मिळालेली आहे आणि मिरजेला मिळालेली नाही आहे, तर ती ताबडतोब द्यावी. आणि आधार लिंकिंग करून जे मानधन जमा केलं जाते कार्यकर्त्यांच्या खात्यात, तर ते काही कार्यकर्त्यांचं शेवटचं आधार लिंकिंग कुठं केलेलं असतंय तिथं जातं आहे आणि त्या महिलेला अजिबात मानधन झालेलं कळत नाही आणि ते कळण्यासाठी तिला 7-8 दिवस जावे लागतात आणि परत त्या नको त्या ठिकाणी त्यांचं मानधन जमा झालेलं असते तिथं हेलपाटे घालून परत तिथं खातं काढून ते मानधन घ्यायला लागतंय. तर हे जे चाललेलं आहे ते खर्चिकच चाललेलं आहे. आणि तसंच हे मानधन जे का ऑनलाईन म्हणून जे चालू केलं आहे, तर त्याच्या अगोदर ज्या अंगणवाडीच्या ह्या पतसंस्था ज्या राज्यभर आहेत त्या अंगणवाडीच्या पतसंस्था महिलांच्या गरजेसाठी आयोजित केलेल्या आहेत. गेली 35 वर्षे अंगणवाडीच्या पतसंस्था व्यवस्थित चाललेल्या आहेत. कार्यकर्ती मदतनीसची गरज भागत असते, तर त्या संस्थेला आता खीळ बसलेली आहे आणि वसुली ठप्प झालेली आहे. तरी महिलांची गरज भागण्यासाठी त्यांच्या मुलाबाळांची लग्न, घर बांधकाम, शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी त्यांना जी पतसंस्थेची गरज आहे ती अंगणवाडीची पतसंस्था करत असते. तर ऑनलाईन मानधन देऊन त्यांनी त्या संस्थेला आज एक प्रकारे खीळ घातलेली आहे. सहकाराचा उद्देश जो असतो ते त्यांनी बंद पाडलेला आहे. तर तेवढ्यासाठी आमची वसुली जी आहे ती त्यांनी वसुली करून तर एक द्यावी किंवा पूर्वीप्रमाणेच आमची मानधनं आपल्या आपल्या प्रकल्पामार्फत व्हावेत अशी विनंती आम्ही या.